नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये जुनी साडी आणि कढाई ही असतेच. मग तुम्ही याच कढईला कधी जुनी साडी घालून बघितली आहे का, किंवा कढईमध्ये कधी साडी ठेवून बघितली आहे का, किंवा त्यामुळे आपला काय फायदा होऊ शकतो हे आजपर्यंत कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कढईमध्ये साडी ठेवल्यानंतरचा आपला काय फायदा होऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. या ठिकाणी आपल्याला जुनी साडी आणि कढई लागणार आहे. तसंही आपल्या सर्वांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात, तर त्यापैकीच आपल्याला एक अशी सिल्क साडी जी आहे ती घ्यायची आहे. आणि आज आपण एक नवीन वस्तू यापासून तयार करणार आहोत, जिला की बघून सर्वजण विचारतील की तुम्ही हे कसे बनवलेले आहेत. ते अगदी सोप्या पद्धतीने आपण तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला साडीला कुठेही कट करण्याची गरज नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. मी याआधी देखील जुन्या साडीचे भरपूर असे वेगवेगळे उपयोग तुमच्यासोबत शेअर केले होते, ज्याचा की सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला. त्यामुळेच मी अजून एक व्हिडिओ त्यावरती तयार करत आहे. म्हटलं की यामुळे देखील तुमचा फायदा नक्कीच होईल. तर बघा, आपल्याला घ्यायची आहे एक जुनी साडी. जुनी म्हणजे अशी सिल्क साडी जी असते, जी डेली वेअरसाठी आपण वापरतो, त्यापैकी एक साडी आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे 2-3 कितीही साड्या असल्या त्या तुम्ही वापरू शकतात. तर बघा, आता आपल्याला एक कढाई घ्यायची आहे. तशी ही कढाई आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की आपण कढईचा वापर या ठिकाणी का करतो आहे ते. तर बघा, एकतर कढाई ही जड असते आणि विशेष म्हणजे कढाईला या ठिकाणी बघा 2 हँडल आहे साईडने. आता मला याचाच फायदा या ठिकाणी करून घ्यायचा आहे. जड असल्यामुळे ही कढई एका ठिकाणाहून हलणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला जे हँडल दिलेले आहे बघा, त्या ठिकाणी मी इझिली ही साडी बांधू शकते. तसंही दुसरं तुम्ही एक्स्ट्रा तुमच्या घरामध्ये माणूस असेल तर तुम्ही त्याची हेल्प देखील घेऊ शकतात. कढईची तशी गरज पडणार नाही, पण माझ्याकडे एक्स्ट्रा कोणी नव्हतं म्हणून मी या ठिकाणी कढईचा यूज करत आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता आपल्याला साडीला फक्त एक असा गोल तयार करायचा आहे आणि दुसरी खालची जी बाजू आहे ती साडीमध्ये अशी अडकवत जायची आहे. त्या एका हाताने व्यवस्थित तो भाग खेचून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तर बघा, अशा पद्धतीने एक हात जो आहे गोलमधून घ्यायचा आणि फक्त साडीला असं वरती खेचत जायचं आहे. यामुळे काय होतं की बघा, पाठीमागे एक अशी साखळी जी आहे ती तयार होत जाते, एक वेणीचा आकार या साडीला येत जातो. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे तयार करत आहोत. कुठल्याही प्रकारचं साडीला या ठिकाणी कट देखील करणार नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, व्यवस्थित संपूर्ण जेवढी काही साडी आहे ती आपल्याला अशाच पद्धतीने जी साखळी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हे तयार करत आहोत, कोणीही इझिली याला बनवू शकतं, काहीच अवघड नाही आहे. आणि बघा, आता एक साडीचं मी या ठिकाणी तयार केलेलं आहे, परंतु ते खूप छोटं तयार झालेलं आहे म्हणून मी अजून एक साडी या ठिकाणी वापरत आहे. ही दुसरी पण साडी बघू शकतात, खूप अशी सिल्क आहे, म्हणजे डेली वेअरची जी साडी असते बघा, जिला की काट वगैरे नाही आहे, अशी साडी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता तुम्ही दोन साड्या किंवा या ठिकाणी तीन देखील साड्या वापरू शकता. तुम्हाला हे किती मोठं बनवायचं त्यानुसार तुम्ही साड्यांची जी क्वांटिटी आहे ती वाढवू शकतात. आता बघा, दुसरी जी साडी मी घेतली ती साडी व्यवस्थित एक छोटीशी गाठ मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. नकळत एक छोटीशी गाठ आपल्याला तयार करायची आहे, म्हणजे दोघंही साड्या ज्या आहे, दोघं जे पॉईंट आहे एकमेकावर अटॅच होतील. त्यानंतर पुन्हा ह्या दुसऱ्या साडीचं देखील आपल्याला पहिलेच साडीचं जसं आपण साखळी तयार केली सेम त्याच पद्धतीने याचंसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात, हळुवारपणे ही गोष्ट करायची आहे, नाहीतर वाकडं तिकडं देखील ते होतं, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे तयार करायचं आहे. आणि जेवढी आपण सिल्क सॉफ्टवाली अशी जी सिल्क साडी असते बघा डेली वेअरची, ती जर साडी वापरली तर खूप छान हे तयार होतं. त्या तुलनेत जर जाडसर किंवा अशी काठ असलेली जर साडी आपण घेतली तर त्याचं काही व्यवस्थित हे तयार होत नाही. त्यामुळे तुमच्याकडे अशी सॉफ्ट सिल्कवाली जी साडी असते बघा हलकी फुलकी, ती साडी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तसंही डेली वेअरच्या ज्या साड्या आपण वापरतो त्या काही दिवसानंतर खराब होतात आणि अशा भरपूर साड्या आपल्याकडे असतात. मग अशा साड्यांचा तुम्ही अशा पद्धतीने एकतर वापर करू शकतात किंवा तुम्हाला नसेल असं काही बनवण्याची आवड तर तुम्ही डोनेटसुद्धा करू शकतात, कारण बऱ्याच गरीब लोकांना त्याची खूप जास्त गरज असते. तर बघा, आता संपूर्ण जो भाग आहे मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. आता जी कढई आहे बघा ती या ठिकाणी त्याचा जो भाग आहे सोडून घ्यायचा आहे. कढईमुळे माझं हे काम जे आहे अगदी सोपं झालेलं आहे. तुमच्याकडे एक्स्ट्राचा माणूस असेल कोणी पकडण्यासाठी तर तुम्ही त्याची हेल्प देखील घेऊ शकता, त्यासाठी कढईचाच वापर केला पाहिजे असं काही नाही. माझ्याकडे नव्हता माणूस दुसरा एक्स्ट्राचा म्हणून मी या ठिकाणी कढईचा वापर केला. त्यानंतर बघा, आता एक गोल असा राऊंड तयार करून घ्यायचा आहे आणि याला पॅक करण्यासाठी बघा मी एक असे ब्लाऊज पीसचे छोटे छोटे जे तुकडे आहे त्या कट करून घेतले आहे. तुमच्याकडे छोटीशी दोरी असेल तर दोरीचा देखील वापर करू शकतात किंवा साधा आपला दोरा घेतला तरीही चालेल. आणि बघा व्यवस्थित आता एक गाठ या साईडना आणि दुसरी गाठ जी आहे ती दुसऱ्या बाजूच्या ज्या भाग आहे त्याला व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी शिवण्याची गरज पडणार नाही आहे. आणि बघा व्यवस्थित संपूर्ण जो गोल आहे म्हणजे संपूर्ण जेवढी काही साडी आहे जो तयार होणारा जेवढा काही गोल आहे तो आपल्याला अशाच पद्धतीने एकमेकाला बांधून घ्यायचा आहे, म्हणजे तो निघणार नाही किंवा दिसायलाही व्यवस्थित दिसेल. तुम्ही थोड्या थोड्या अंतरावर देखील याला दोरीने बांधू शकतात किंवा थोडं गॅप घेऊन बांधलं तरीही चालेल. आणि खूप सोपं आहे आणि दिसायलाही बघा खूप छान ॲट्रॅक्टिव्ह दिसतं आणि वेळही खूप जास्त कमी लागला मला हे बनवण्यासाठी. आता तुम्हाला हा सुद्धा प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण नेमका कसा करणार, किंवा बऱ्याच जणांना हा देखील प्रश्न पडतो की याला धुवायचं देखील कसं. तर बघा, आपण देवपूजा करतो किंवा आपल्या घरामध्ये भरपूर असे वृद्ध माणसं असतात, आपले सासू सासरे किंवा आई-बाबा असतात, मग त्यांच्या पायांना किंवा आता हिवाळा सुरू होतो आहे, मग असं फरचीवरती पाय ठेवण्यासाठी किंवा म्हणजे बसण्यासाठी वगैरे देवपूजा करण्यासाठी खाली फरची खूप जास्त गार असते, त्यावेळेस तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता. चेअरवरती तुम्ही याला ठेवू शकतात किंवा चेअरवरती आपण बसल्यानंतर आपले जे पाय आहे ते तळवे जे आहे ते फरचीवर टेकतात, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही याला ठेवू शकतात. कारण यामध्ये आपण ज्या साड्या यूज केलेल्या आहे त्यामुळे खूप हे उबदार तयार झालं आलं आहे आणि खूप जास्त सॉफ्ट देखील आहे. पायांना खूप जास्त मऊ वाटतं, म्हणजे गरमाईसुद्धा येते. तर तुम्ही आता हिवाळा सुरू होण्याच्या आधी जर तुमच्याकडे अशा जुन्या जर साड्या असतील तर त्या पद्धतीचा वापर तुम्ही नक्की करा, कारण या ठिकाणी आपल्याला साडीला कुठे शिवायचं नाही आहे किंवा कट देखील करायचं नाही. आणि खूप जास्त दिवसांनी जर हे थोडं खराब वाटलं तर पुन्हा तुम्ही याला काढून साडी धुवू शकता आणि पुन्हा आहे असंच बनवून याचा यूज करू शकतात. आणि बघू शकतात दिसायलाही खूप छान आहे, खूप छान दिसते. तसं आपण डायरेक्टली साडी जर ठेवली असती तर एवढं छान दिसलं नसतं, पण तुम्ही या पद्धतीचा जर वापर तयार करून जर केलं तर दिसायलाही छान दिसतं आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर नेहमीप्रमाणे एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.